व्हॅली ऑफ फ्लॉवर्स माझा हिमालयातला पहिला ट्रेक. ऑगस्ट दोन हजार सतरामधलं एक लिखाण आहे. तसा मी बुद्धिप्रामाण्यवादी आणि म्हणून नास्तिक. तरीसुद्धा माझ्यासाठी ट्रेकचा परमोच्च बिंदू Badrinath च होता. हिंदू धर्मात ईश्वर नाकाऱ्यांना स्थान आहेच. हिंदू म्हणून जन्माला आल्यावर कळत नकळत आस्थेचे अनेक संस्कार होतात आणि मनाच्या कुठल्याशा एका कोपऱ्यात ते पडून राहतात. चारधाम हा असाच आस्थेचा विषय. हिमालयातील अलकनंदा नदीच्या काठावरलं बद्रीविशालाचं मंदिर, त्याचा तो लाकडी महिरप भासावा असा दर्शनी भाग, पद्मासनातील विष्णू, ते चित्र तुमच्या मनपटलावर कोरलेलं असतं. सकाळी घांगरियाहून निघालो. इथून गोविंदघाटला चालत जायचंय. पुढे Badrinath चा रस्ता बंद आहे. कानावर बातम्या येत आहेत. माझी सॅक माझ्या पाठीवर आहे. इतर काही जणांनी ती खेचरवून खाली पाठवली आहे. वी बावीसचा रोल कॉल झाला. तेरा पुरुष आणि पंधरा स्त्रिया. सगळे न हजर. दामोदर काल घोड्यासकट दरीत पडला होता. तो बरा आहे, त्याला चालायला जमतंय. फॉलिन घेतलेल्या जागेतून सगळे निघायला वेळ लागला. तोवर माझ्यात आणि शीतल्स बॉईज, शीतल्स बॉईज म्हणजे डॉक्टर श्रुतीने आम्हाला ठेवलेलं नाव, आमच्यामध्ये अंतर पडलं आहे. एव्हाना यो आणि सईचा त्यात समावेश झाला आहे, त्यामुळे आपण नुसतं शीतल्स म्हणूया. मी पटापट ढांगा टाकत शीतलला गाठतो. शीतल, मी पाठी राहिलोय, जरा हळू चाला. आम्हाला वाटलं तू पुढे गेलास, परी म्हणतो. आपल्या ग्रुपमधील एखादा माणूस दिसत नसेल तर तो पाठी आहे की पुढे एवढं तरी आपलं लक्ष नको का? मी जरा त्राग्यानेच. थोड्या वेळाने मी पुन्हा मागे पडलो आहे. थोडंसं वाईट वाटतं, आपल्याला एकटं टाकलं आहे. आता मात्र मी शीतलला धावून गाठणार नाही. अपेक्षा हेच दुःखाचं मुख्य कारण आहे. त्यामुळे मी शीतल्सना माफ करतो आणि डिटॅच करतो. आता मी सोलो ट्रेकर झालो आहे. उजव्या हाताला खाली पुष्पावती नदी वाहते आहे. नदीपलीकडल्या आणि अलीकडल्या डोंगरावरती सूचीपर्णी वृक्षांची भरमार आहे. हवामान सुधारल्यामुळे गोविंदघाट ते घांगरिया हेलिकॉप्टर सेवा सुरू झाली आहे. हिरव्या निळ्या रंगाचं ते कॉप्टर एखाद्या चित्रपटातील दृश्याप्रमाणे पर्वतांच्या मधल्या आखूड दरीतून स्वप्नवत उडत आहे. या एक या स्वच्छंदीपणाचा आणि एकटेपणाचा मी पुरेपूर आनंद घेतो आहे. अधेमध्ये शॉर्टकट घेत खाली आलो. भ्युदरला पुष्पावती पुलावरून ओलांडली. जवळच तिला भ्युदरगंगा मिळते आणि पुढे ह्या प्रवाहाला लक्ष्मणगंगा म्हणतात. लक्ष्मणगंगा आता माझ्या डाव्या हाताला आहे. नदीच्या प्रवाहासोबत मी खाली उतरतोय. भ्युदरला वाटेत दुकानं आहेत. दूर शीतल उठून पुढे चालत दिसल्याची मला दिसते. मी आहे त्याच गतीने चालत पुढे सरकतो. शीतल बसली होती त्या दुकानापाशी आलो.
मधुकर, मला हाक येते. मी उजवीकडे डावीकडे बघतो. मधुकर इथे आत. यो आणि सई बसल्यात. वळणाचं पाणी वळणाला लागलं आणि माझी कळी खुलली. रोज साडेपाच सहाला सकाळी नाश्ता केल्यावर पुन्हा दहा वाजता खायला पाहिजे नक्की, नाहीतर हिमालयामध्ये ॲसिडिटी होते. मसाला मॅगी आणि त्यामध्ये सकाळी पॅक लंच म्हणून मिळालेला पुलाव मिक्स केला. सोबत लिंबू सरबत. जेवण करून निघतो. पुढे एका बेंचवर शीतल, परी आणि सुरी थांबलेत. त्यांचं जेवण चालू आहे. योच्या डब्यातला लाडूचा चुरा आणि गुळपोळी बाहेर निघते. समोर फॉरेस्टच्या चौकीतल्या गढवालींना मी गुळपोळी देतो. पुणे से घर से लाए है. फॉरेस्टवाले खुश होतात. Badrinath का रस्ता खुला है क्या? मी विचारतो. आपको लामबगड़ जाना पड़ेगा. एक किलोमीटर चढ़ के उतरने से जीप मिलेगा Badrinath के लिए. भले शाब्बास. एक किलोमीटर काय, मी चार किलोमीटर सुद्धा चालायला तयार आहे Badrinath ला आत जाण्यासाठी. शीतलशी चर्चा होते. All set to go. आम्ही पुलना गावात येतो. पुलना गोविंदघाट रस्त्यावर लँडस्लाईड झालाय. रस्ता खचलाय. जीपवाला आम्हाला लँडस्लाईडपर्यंत सोडतो. पुढे एक किलोमीटर चालत गोविंदघाट. नदीकाठावर बस पार्किंगमध्ये आमची बस उभी आहे. समोर आर्मीच्या गाड्यांचा आणि तोफांचा ताफा आहे. आईस्क्रीम खाऊन आम्ही निघतो. प्रसाद, ट्रीना, सुष्मिता आणि आदिती परत जोशीमठला जाण्याचा निर्णय घेतात. आमची बस निघाली आहे लांबगडकडे. पंधरा एक मिनिटात लांबगड येतं. इथे अलकनंदेच्या काठावरून रस्ता आहे. इथे कधी भूस्खलन होईल नेम नाही. मोदींनी चारधाम हायवेचा प्रोजेक्ट हाती घेतलाय. भूस्खलन हा त्यातला सर्वात मोठा अडसर आहे. लांबगडहून एक वाट डोंगर चढू लागते आणि आम्ही सर्व त्या वाटेला लागतो. चढताना शीतलची दमछाक होते आहे. आमचं सामान पोर्टर घेऊन गेलाय. टेकडीच्या वर लँडस्लाईड रोखण्यासाठी जाळी लावल्याचं काम सुरू आहे. आर्मीची वाहनं येऊन पोचलीत. आर्मीचा ट्रक रस्ता पार करतोय. जीप आणि बाईकसुद्धा गेली. उद्या रस्ता नीट उघडेल. अधेमध्ये लाकूडफाटा नेणाऱ्या बायका तसेच काही लहान मुलं आम्हाला भेटत राहतात. पहाडातली लोक सुंदर आहेत. संध्याकाळ आहे आणि पाऊस सुरूच आहे. आम्ही टेकडी उतरतो तो Badrinath ला जाणाऱ्या लोकांची ही गर्दी. आर्मीवाले आहेतच. हळूहळू जीपगाड्या येतात. अशाच एका जीपमध्ये आमचा नंबर लागतो. मधल्या सीटवर आम्ही सहा जण बसलोय. दोघं जण मांडीवर. हनुमान चट्टी चढून जीप Badrinath ला येते. युथ हॉस्टेल Badrinath चं लोकेशन सुंदर आहे, अतिशय सुंदर आहे. रिपोर्टिंग करून आम्ही मंदिराकडे निघतो. मंदिर अलकनंदेच्या काठावर आहे. पूल ओलांडल्यावर मंदिराच्या आवारात गरम पाण्याची कुंड आहेत. आंघोळ करून मंदिरात प्रवेश. मंदिरात स्थानिक लोकांशिवाय विशेष कुणीही नाही. मंदिर साधं असलं तरी प्रशस्त आहे. लाकडाचं फ्लोरिंग. एक साधू खडावा घालून प्रदक्षिणा घालतोय. त्याचा खड खड आवाज होतो. थोड्या वेळात देवाला भोग लागतो. विष्णू आणि लक्ष्मी दोघांचं सोबत जेवण झाल्यानंतर झोपायची तयारी होते देवाची.
चंदन सोडून देवाचा सर्व शृंगार उतरवला जातो आणि आरती होते. ओम यज्ञेन यज्ञमजंत देवास्तानि धर्मानि परमास्यान. देवाची झोपायची वेळ झाली, चला आता सकाळी या, पुजारी सांगतायत. रात्रीचे साडेआठ वाजलेत. सुष्मिताचा जोशीमठला पोहोचल्याचा एस एम एस येतो. मंदिर परिसरातील बंदूकधारी सैनिकांची संख्या वाढली आहे. देवाच्या गळ्यातला मोठा तुळशीचा हार गुलाबाचा सईला मिळाला, त्यामुळे ती विशेष खुश आहे. तिला देवाच्या आशीर्वादाची विशेष गरजसुद्धा आहे. सकाळी चार वाजता मंदिर पुन्हा उघडेल. कृतार्थ भावनेने आम्ही युथ हॉस्टेलकडे चाललो आहे. गढवाल रायफल्सची जय बद्री विशालची धून माझ्या कानात गुंजते आहे. धन्यवाद.